कालवांना येताना पण आम्ही ह्याच रस्त्याने येतो. बंदरामध्येच कालवा आहेत ना, पाण्यामध्ये पण कालवा आहेत, पाय सांभाळून टाकायला पाहिजे. आणि होडी लागली इथे, होडीत माणसं बसतील का सगळी?
एक नंबर होते. हम्म वरून.
पाणी भरतं इकडे किती खोल असतं इथे.
हा.
आणि माकलीचा कसा शंभरला सगळा लावून देणार.
हे पण शंभरला सगळं.
चांगले आहेत मग, ताजी मच्छी मिळते.
हा, उषा होत्या सकाळी बघ.
उशा संपल्या. इकडे मिसळ पाव घेतले, रस्सा वडा घेतलाय. नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आम्ही आलो साखरीला, कोकणातल्या गावी आहोत आणि आत्ता चालले आम्ही केळशीला. केळशीला जाण्याचं कारण आहे तिकडे काम पण आहे आणि आज आम्ही सोबत जाणार होतो, मामी पण येणार होत्या आणि झालं आहे कसं, गावात आहे गावचं आहे, त्याच्यामुळे त्या येत नाहीत.
हो. ते
तर आम्ही मग चाललो, म्हटलं जाऊन येऊया, कारण आपल्याला दिवस कमी आहेत, लगेच जायचं परत पनवेलला.
हो.
तर मग आम्ही जाऊन येतो आणि आज वातावरण आबूट आहे. तर आता घरातनं निघतो, सकाळची वेळ, नाश्ता केला आहे आणि या ठिकाणी खाली पाण्याला ओटी येतं आणि होडीवाला हा नसतोच इथे.
ओटी आहे. हा.
तर जाऊन पहिला बघायला लागेल होडीवाला आहे की नाही, त्याला फोन करायचा, तिथे थांबावं लागेल, तो येईल तेव्हा नंतर जायचं आहे.
हो.
तर हां बघूया खाली आपल्याला भेटतोय काय.
गेलेत गावातली मंडळी पण केळशीला, मग येतील आपले.
तर तुम्हाला केळशीचा ब्लॉग बघायला मिळणार.
हा हा.
तर चला जाऊया बाजारपेठेत.
चला. मोबाईल दोन्ही घेतले ना.
हो, गावातनं बाहेर पडताना हा पाठीमागून रस्ता आहे आणि सगळे वाडे आहेत. हे वातावरण आज आबूट आहे एकदम. आणि केळशी हा बाजारपेठेचा ठिकाण आहे जिकडे लोक साक्रीतले, खारीतले, आमच्या गावातले जात असतात तिकडे. आम्ही <laughs> साक्रीला आलो की इकडून कारवाना जायचा पण हाच रस्ता आहे तिकडे आम्ही जात असतो सकाळ सकाळ लवकर. आता तारा समा आहे सध्या, कालवा पण नसतील आले ना, तर अजून टाईम आहे ना काल.
हा, आता नाही कालू, अजून दोन मन दोन महिने थांबायला लागेल. हा,
तसा रस्ता आहे गावाच्या बाहेर जायला. अगदी हा डोंगर खाली उतरून आम्हाला खाडीजवळ जायचं, तिकडेच आपली होडी लागणार आहे आणि समुद्र तिकडे केळशीची खाडी, अरबी समुद्र पुढे.
गावाकडच्या पायवाटा बघायच्या.
हम्म
असं पायवाटा पहिले रस्त्याने जातात लोक.
काजूंना मोर आलाय मस्त,
हम्म.
आता होतील काजू. किती मोर आले बघ काजू, बघ किती लवकर होतील आता, मस्त आलाय. आणि ह्या काजूंचा मोर आला की असा सुवास एकदम वेगळाच येतो, पूर्ण परिसरात घमघमतो. इकडे पूर्ण आंब्याचे आंबे आले, कलम भरपूर आले आंबे आहेत यावर्षी,
दर दरवर्षी आहे त्याची.
खूप आहेत आंबे यावर्षी, खूप खायला मिळतील. बाप रे किती मोर आले बघ,
फांदीला फांदी.
छोटे छोटे कैऱ्या पण झाल्या तिकडे, कैऱ्या झाल्या तिकडे.
हे बघ छोटे छोटे. हा, पहिल्यांदा मोरला हात लावते सा.
हे बघा कसा मोर असतो आणि कैऱ्या बघा कशा असतात. त्यानंतर मोठे मोठे असे हापूस आंबे लागणार, खूप आलाय.
भारी भारी आहे एकदम मस्त वाटतात ना.
हा सगळ्या काय धरत नाही, अर्धा पडतो. खूप आहेत बापरे, चुंब्याचे चुंबे आलाय, भरपूर आलाय.
चुंबाचे चुंब आले.
इकडे बघ केवढे मोठे झालेत आंबे ह्याला. हे बघ, ह्याला मोठे आंबे झालेत, केवढे मोठे झालेत आंबे इथे.
हा.
इकडे पण वरती आहे बघ, खूप मोठे झालेत. इकडे पण आहेत, खूप झालेत.
किती लवकर झाले. त्यातल्या गळून पडतात काय काय काय.
हा, अर्ध्या गळून पडतात सगळ्यांना.
हो पडले.
हां, आपण लहानपणी खायचो असं पण खाली पडलेले कैऱ्या खायचो आम्ही.
हो पडले.
खाली दिसते ना अरबी समुद्र, तिकडे दिसतं बघा. आम्हाला पूर्ण डोंगर उतरायचा खाली, असा उतार आता पूर्ण खाली. गावाला आलो की आमची कामं पण होतात आणि त्यानिमित्ताने व्हिडिओ पण बनतात. त्यानिमित्ताने तुम्हाला गावाकडचे सगळे व्हिडिओज बघायला मिळतात.
हम्म.
सो आपले जे व्हिडिओज बघणारी मंडळी आहेत सगळी गावाकडचीच आहेत, त्यामुळे त्यांना ते गावची आठवण येते आणि ते चांगलं वाटतं.
हम्म. गावी राहिलेले लोक आहेत ना सगळे, मुंबईला स्थानिक झाले जरा.
हां, जे गावी राहिलेत, स्थानिक झालेत, त्यांना चांगलं वाटतं.
चांगलं वाटतं जरा गावाकडचे होते बघा.
हां, हे बघा बिया पण झाल्या इकडे. आपण सगळं आता सैर करतोय पूर्ण रस्त्याला.
हा, जे दिसतंय ते मस्त बिया झाल्यात रे.
दिसतं जसे तुम्हाला ते मस्त दाखवत आहे. हे बघा ना किती मस्त झालेत.
त्या काही दिवसांत तयार झाली ते बिया एकदम.
लगेच तयार होते, एक पंधरा वीस दिवसात. खूप आले ते बघा. इकडचे असे गावाकडचे व्हिडिओज बघून तुम्हाला कसं वाटतं कमेंट करून जरूर सांगा.
लवकर लवकर कसे काय झाले? हम्म.
तुम्हाला पण फील येत असेल ना गावाला गेल्याचा आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून.
आठवणी आठवणी
आणि तुम्ही सगळेजण बोलत असाल दादा तुमच्या गावचे व्हिडिओ मला खूप आवडतात, तर नक्की तुम्हाला गावाकडचे व्हिडिओज खूप सारे दाखवेल नक्की ह्या वेळेस पण. आता तर सीझन सुरू होईल गावाकडे, आंबे काजू रानमेवा सुरू होईल. असा उतार आहे पुरा, नदीच्या साईडने असा रस्ता आहे समुद्रात जायला,
पावसात पाणी किती असते.
तिकडे जायचं आहे आपल्याला.
बांगुडीचा पाला बघ किती झाला.
हां, इथेच आम्ही सोडलेली, इथेच मळणी केलेली ह्या चोंड्यात. हा बंदरातला खडप, भरतीच्या वेळेस पाणी इकडे चढतं. आता ओटी आहे तर पाणी पूर्ण खाली गेलं आहे.
इथे इथे होडी लागते.
इकडे होडी लागते भरतीच्या वेळेस. इथे चिखल झाला, खेकडी खूप आहे तिकडे.
इथे खेकडी घेऊन.
एक तरी खेकडी काढायला निवांत.
हम्म.
तर मंडळी ही ती आमची ऐतिहासिक कालवांची भाट, ज्या ठिकाणी आम्ही कालवा काढत असतो. आता पण कालवा आहेत पण त्याचा डोळा नसतो. डोळा म्हणजे जाडा व्हायला टाइम लागतो.
काल खाली गाडी.
हा, काळी असतात ह्या टायमाला खायसारखी नसतात. तर हे आमचे भाऊजी आहेत विकास भाऊजी, ते पण चालत केळशीला.
हा
त्यांचा यूट्यूब चॅनल आहे विकास रांगले ना साखरी, हां असं चॅनलचं नाव आहे.
हो, साखरी, विकास रांगले साखरी.
ते गावचे व्हिडिओ दाखवत असतात, ते पण गावातलेच आहेत.
अं,
आणि इकडे पूर्ण ही फाट आहे, कालवा कालवा. आता ही हा कालवा आता ही मोठी होती हळूहळू, नंतर हळूहळू मोठी होती कालवा, पूर्ण किती फूटपर्यंत आहे. तेव्हा होडी पण आले तिकडे. पाण्यामध्ये पण कालवा आहेत, पाय सांभाळून टाकायला पाहिजे. आणि होडी लागली इथे. होडीत माणसं बसतील का सगळी?
हा?
होडीत माणसं बसतील ना? अरे ह्यांना मला जा आता तुम्ही घरी, तुम्हाला पण यायचं काय केळशीला?
कालवा हातात धरतायत हा हळूहळू.
जरा सरका वाकडी होतात ना, भीती वाटते.
आणि का तारा झालांचे बाबा तिकडे. आणि होडीतली सगळी माणसं साखरी गावातली यांची, तिकडे ताई सगळ्या सगळे जण बसलेत. आमचे जुने होडीवाले आता नाही राहिले या जगात.
हम्म.
पाटील बुवा,
पाटील बुवांचा व्हिडिओ आहे.
पाटील बुवांचे जुने व्हिडिओ आहेत, आठवण आहेत.
हा.
तुम्ही पण पाटलांचे नाते काय दुसरे ना?
नाही, मी खमसे, ते होडेकर.
खमसे ते होडी करत होते.
हा.
होडीचा प्रवास केळशीचा. चला, होडीतनं उतरल्यानंतर केळशीचा आता सफर. पूर्ण केळशी गाव खूप मोठा आहे आणि हा इकडे यांचा ऑक्ट्रायचा स्पॉट आहे, जिथे महसूल विभागाचं इकडे नियंत्रण असतं.
पण आपण इकडे पहिल्यांदाच आलो.
नाही आलेलो एकदा, खूप अगोदर आलेलो मी.
इकडे आलाय?
गेलेलो ना मामीना घेऊन रत्नागिरीला, तिकडून गेलेलो.
अच्छा.
असं नंतर फिरून फिरून रस्ता जायला लागतो.
हा जुना रस्ता आहे. लहानपणी आम्ही इकडूनच यायचो जास्त करून. त्या तर असायची ना जरा.
तर असायची पूर्वी ते जुने आठवण आहेत सगळे, तर असायचे तेव्हा.
हा, आता हो, तर असायची.
आता जरा जाऊया केळशी बाजारपेठेत, फिरूया जरा. पावसात इकडे पाणी पण असतं या साईडला ना, खूप पाणी असतं इकडे.
हम्म.
केळशीतला माहोल सुरू झाला आणि असं पूर्ण वेगवेगळी आळ्या आहेत आणि त्या आळ्यामधून फिरायची पण मजा वेगळी आहे. आणि भरपूर सारी सबस्क्राईब मंडळी आपल्या इकडच्या केळशीतली, तर त्यांना केळशी बघितलं की खूप चांगला वाटतं. आम्ही असं पूर्ण केळशी गाव एका व्हिडिओमध्ये कधी दाखवलं नाही.
खूप मोठा आहे ना गाव.
खूप मोठा आहे आणि फिरायला गेलं ते एका व्हिडिओ संपणार पण नाही, ते वेगवेगळ्या व्हिडिओ करायला लागतील.
संपणारच नाही ते. हो हो, वाड्या वाड्या आहेत ना सगळ्या.
वाड्या वाड्या आहेत खूप. पण आम्ही जेव्हा जेव्हा येतो तेव्हा तुम्हाला केळशीतला नजारा दाखवत असतो.
हम्म.
आणि इकडून पुढे गेलो की मा आपल्याला बाजारात जायला थोडंसं चालायला लागेल, दहा मिनटं, दहा पंधरा मिनटं. केळशीतलं खूप जुनं असं रामाचं मंदिर आहे आणि इकडेच रथोत्सव असतो ना, तर रथ उठतो तर इथूनच उठतो. तर आता हनुमान जयंतीला केळशीतला महालक्ष्मी देवीचा रथोत्सव असतो दरवर्षी, त्यावेळेस आम्ही येत असतो, तो इथूनच उठतो. आणि त्यावेळेस सात दिवस पूर्ण फुल प्रसन्न भक्तिमय वातावरण असतं, आम्ही तेव्हा येत असतो. लहानपणीच्या खूप आठवण आहेत आमच्या. केळशीतली दुकानं सुरू झाली इकडे. दापोली अर्बन बँक खूप जुनी बँक आहे इकडे. आणि माकडांचा हौदच असतो इकडे केळशी गावात. आणि आम्हाला बाजारपेठेत जायला शॉर्टकट रस्ता इथून पण आहे, इकडून पण आहे. तर मला वाटतं बँकेत जा पहिला, इकडे बँक ऑफ इंडिया आहे, तिथे बघूया काम होतं आहे का आपला. आणि त्या वरती जाऊ नंतर. नमस्कार, आज आलो तुमच्याकडे भेटायला. <laughs> तर आम्ही केळशी झाल्यानंतर आम्हाला भरपूर सारी माणसं भेटत असतात आणि आमचे वेदपाठक भाऊ आहेत, त्यांचं हे दुकान, इकडे घर पण आहे, सगळंच आहे. आणि खूप आपले मनापासून व्हिडिओज बघतात, प्रेमाने आवाज देतात, कधी पण आम्हाला विचारतात चहा वगैरे घ्यायला. आता पण त्यांनी विचारलं. आणि आम्हाला भेटलेत आमचे मित्र पण, म्हणजे सागर आहे तिकडे, गांगड गुरुजी आमचे त्यांचा मुलगा, आणि इकडे आपले मित्र त्यांच्या गावाकडचेच आहेत, ललित धूम. आणि ललित धूम कुकिंग आणि ब्लॉग चॅनल त्यांचा आहे, नक्की जाऊन बघा. ललित धूम कुकिंग आणि ब्लॉग चॅनल, ब्लॉग आणि कुकिंग चॅनल, तर नक्की सबस्क्राईब करा.
काळभैरवाचं मंदिर, श्री काळभैरवदेव. इकडे सगळेच जण यांचं गाव ग्रामदैवत आहे केळशीचं आहे, नव्यानगर. अरे इकडे विचारूया का पहिला, आपली कामं होतील का बँकेची?
झाला का?
चला येतो. हे बाजारपेठ आहे पूर्ण. आमच्या गावाला लोक इकडून यायला रस्ता आहे. बाजारपेठ सुरू झाला. वडदकरांचं दुकान इकडे खूप फेमस होतं आणि इकडे बाजूला बेकरी.
हा दुकान आहे ना?
आता ते सगळे आठवणी झाल्या फक्त. पूर्वी आम्ही सगळी गावातले लोक इकडेच खरेदी करायचो, वडदकरांचं दुकान आणि पूर्ण सगळी दुकान आहे इकडे सगळी.
हो.
भरपूर दिवसानंतर केळशीचं तुम्हाला व्हिडिओ दाखवतो. आणि प्लस चेंजेस पण झालेत ना भरपूर.
भरपूर चेंजेस आहेत.
होय, इकडे प्रताप शेट्टी त्यांचं दुकान आहे. तिथे बघा आपल्याला काय सामान वगैरे भेटतंय का जरा. आणि पुढे पण आणखी बाजारपेठ आहे, नाश्ता करायला झाल्यानंतर. आणि शेटच्याकडे सगळं मिळतं, गर्लपासून सगळं नाही, <laughs> रश्या बिश्या, कागद ताडपत्री, रेशनचा जुना जुना लय दुकान आमचं, जुना दुकान. लहानपणी इकडे बेचकीचे रबर बिबर सगळे घ्यायला इकडे यायचो. नाही चला घरी घ्यायचं काय मामीना सांगितलं काय तेल पाणी काय?
काय माहितीच नाही.
इकडे मिसळ पाव घेतले, रस्सा वडा घेतलाय. इकडे चिमणांच्या इथे फेमस आहे हॉटेल काळभैरव. आता यांचे स्पॉट जरा चेंज झालाय, खाली आलाय दुकान. हॉटेल पहिलं वरती होतं, तिकडे ते काम चालू आहे म्हणून इकडे आहे. तर या नाश्ता करायला केळशी झाला की नाश्ता इथे बनतोच. तर हा फेमस आहे यांच्याकडचा रस्सा वडा आणि मिसळ पाव. तर या नाश्ता करून घेऊया. गरम गरम आहे एकदम मस्त ना.
हम्म, छान आहे.
तुम्ही कधी केळशीत फिरायला याल आंजारले जाताना वगैरे तर इकडे जरूर या. आणि बरेच जण आले असतील, कमेंट करून जरूर सांगा कोणी कोणी खाल्लं इकडचा रस्सा वडा आणि मिसळपाव.
हम्म.
कॉफी प्यायला आता नाश्ता करून कॉफी. आणि आमचे मुख्तार शेठ का बोलताय, कॉफी घेताय की काय घेताय? कॉफी घेताय की चाय घेताय?
झाली चाय माझी.
घ्या ना परत कॉफी घ्या. अरे बरं आहे ना,
<laughs>
तुम्हाला बोलला थोडीच नेणार आहेस, तू कधी नेणार आहेस? आलो आलो. <laughs> दादूच भेटलाय, जातो जातो.
जावा तिकडनं फिरून या या मावळती समुद्राच्या टोकाला जावा आणि या फिरून.
तर आमच्याकडे खूप माणसं आहेत केळशी दादोडीत वगैरे ओळखीची.
कोण घेऊन झाला मला?
जाऊ हॉटेलात नाश्ता झालाय आणि भरपूर सारी माणसं ओळखीची भेटली, गप्पा झाल्या आणि जाऊया आता वरती. इकडे आमच्या भाऊजींचं एक दुकान आहे जिकडे अमित भाऊचं म्हणतो तिकडे पण जाऊया. आणि आमच्या गावातले आलेले बाकीचे माणसं यांची पण शॉपिंग झाली सगळी. नमस्कार दादा, भाऊजी बरे आहेत ना? काय बोलताय, त्या कुठे गेली? घरी? अमित भाऊ नमस्कार.
हाय हाय.
हम्म,
<chuckles>
आम्ही केळशी आलो की यांच्याकडे येणं होतं
बऱ्याच दिवसांनी. हो हो.
हो हो होतच.
आणि त्यांचा हे पण आहे ना पर्यटकांचं होम
अ, पर्यटकांचं भारजाईन म्हणून.
आणि आता त्यांनी मस्त मोठी बिल्डिंग पण बांधले.
होमस्टे भारजान म्हणून आहे, घर बांधलंय तिकडे, तिकडे स्टे आहे ना होमस्टे.
छान. हा.
तिथेच होमस्टे पण आहे. हो.
छान.
येऊ कधीतरी तिकडे व्हिजिट द्यायला.
हो.
नक्की. <chuckles>
आमचं राशन पाणी घेऊन झालं इकडे. उत्तंबर आडे मुंबई गाडी हे बघा, बारा वाजून वीस मिनिटांनी आली, टायमात आहे गाडी.
आणि ह्या सीझनला कधी कधी गाडी लेट पण असते आणि आज टायमात आहे. तर मंडळी आम्ही केळशीत फिरलो पूर्ण. आमच्या दिन्याबाईच्याकडे पण गेलेलो, तिच्या हॉटेलमध्ये भेट दिली. खास करून आपली भरपूर सारी माणसं आहेत तिकडे ओळखीची, तर खूप भेटतात माणसं, सगळे काही शूट करायला मिळत नाही. इकडे आपला मच्छी मार्केट आहे, बाजारात बघूया काय मच्छी बिच्छी आहे काय, कारण कामं झाले की नंतर मच्छी मार्केटला यायचं, मावरा न्यायचा आणि हे सगळं फिक्स आहे. तर बघूया आहे का पहिले. आणि आम्ही उशिरा झालो या टायमाला, मच्छी थोडी कमीच होते आणि सध्या मच्छी पण कमी मरते.
अच्छा आहे.
बघूया काय आहे काय.
सकाळी आले.
होय, मच्छी जरी हलवे बिलवे ते कोलंबी हलवे.
माकलं ताजे आहेत ना?
ताज्या माकडात सगळी नेता ही दोनशे रुपयांचा.
हे कसे आहे?
ही पन्नास रुपये वाटते, हे शंभर रुपये.
शंभरला सगळा. आणि माकलीचा कसा?
हे पण शंभरला सगळं.
शंभरला सगळा लावून देणार.
आले खाली
नको नको हलवे.
यांच्याकडे पण डोमे आहेत. कसे ते डोम्याचा कसा वाटा?
पन्नास रुपये.
दोन शंभरचे ना? चांगले आहेत मग.
हा उषा होत्या सकाळी बघ.
ताजी मच्छी मिळते. उशा संपल्या?
मग होते ते मावशाकडे.
अरे बापरे. आणि हे कशी मच्छी आहे?
हलवा आहे तो भेटत पण ना, फुल ताजा हलवा आहे बघ.
मी कुठे बोल चांगला नाही ताजा नाही.
मग चांगले आहेत नेदर. हे बघ.
बघा मस्त मच्छी भेटते गावाला ताजी. कुठली पाजममधली की हरणातली?
हो, हे उत्तंबर आहे, हरणातली मच्छी आहे, पण आम्ही उत्तंबरच्या.
उत्तंबरचे आणले.
तुम्ही उत्तम
हरणाईमधनं लिलावमधनं आणतात तिकडे विकायला.
देऊ काय?
जरा बघतो जरा अजून काय काय घ्यायचं तर.
काय नाही, मच्छी चांगली आहे. हे बघा, एकदम फ्रेश आहे, खाणार.
जे बघ यांच्याकडे ह्याला आहेत
हे बघा इकडे बघ, हे बघा ताजी ताजी एक चांगली संपा एकच वाटा आहे.
हे काय आहे?
कांटा आहेत, कांटा
मग पाहिजे
कांटा पण ताजी आहेत.
हा.
पन्नास वाटा
हो.
ताजी मग हलवा पण ताजा आहे फुल.
चांगले आहेत हे, मस्त रस्सा मस्त होतो याचा. तर हा केळशीचा बाजार, जिथे भरपूर सारी मच्छी विक्रीला येते. आणि सध्या हा इकडे रिनोव्हेशन झाल्यामध्ये लॉकडाऊनमध्ये पूर्ण वादळामध्ये पूर्ण तुटला होता.
पालू आहे,
सर्व ताजी आहे, पार्वती भाजी आहे,
खडपाचा पालू,
सर्व आहेत.
गंगू आहे,
हां,
पालू मच्छी पण आहे,
आहे सगळ्यांची नाव घेतात पोरं. मग
मग सगळा दोनशे रुपये देत आहे.
ताजी आहे पण ही लई टेस्टी लागते मच्छी.
ताजी आहे.
बाजारातनं घेतली मच्छी, आता चाललोय घरी. आणि एकच काम राहिलं, जरा मला खुर्च्या बघायच्या होत्या, त्या केळशीत नाही मिळत, पहिल्या विकायची इकडे, आता नाही विकत कोण. तर त्या बघूया, नाहीतर मग मुंबईतनं गिरा हा, नाही तर ऑर्डर देऊन ठेवतो आम्ही, तिथे आपल्या येतात खुर्च्या घेऊन येतो तो.
अमित भाऊनाच सांगू मग.
तर चला आता बाजार घेऊन झालाय आणि केळशीतनं जाऊया.
भाजी घ्यायची आहे थोडी आपल्याला.
आणि आज केळशीत आलेत माकडं पकडायला, कारण केळशीत माकडांचा उपद्रव खूप वाढलाय.
खूप वाढलाय.
आणि ते पिंजरे घेऊन आलेत वन खातेवाले, ते सोडतात नंतर जाऊन जंगलामध्ये. आलोय भाजी घ्यायला इकडे वरती, यांच्याकडे भाजी चांगली मिळते. पानं, मिरच्या.
हा अजून टाकू का?
टोमॅटो टाका.
आम्ही आलोय या राजू शेठच्या इकडे आणि आर्यन स्टोअर, त्यांच्याकडे पण किराणा माल मिळतो.
हरियंत स्टोर.
आणि यांच्याकडे विचारलं आम्ही खुर्च्या मिळतील का, तर खुर्च्या मिळाल्या दोन घेतल्या खुर्च्या आणि चांगली क्वालिटी आहे म्हटलं, घेऊन जावा, परत परत याल.
हां, आणि त्यांना भेटलं आहे, बरं वाटलं बोलून.
दाखवा तो जरा किती चांगला असं दाखवा.
आणि इकडे काय काय घेतलं, अजून काय घेतलं, राडगेला सामान घेतले वर्षा.
हो.
एक काका लय जुनं त्यांचं दुकान आहे, आम्ही लहान असताना पण यायचो यांच्याकडे. लय जुने जुने दुकान आहेत केळशीतली. तर मंडळी आता मी आलो आहे केळशीमध्ये. तर आपले अमित भाऊ आहेत, त्यांच्या इकडे होमस्टे पण आहे भारजाईन म्हणून, आणि हे गुगलला पण दिसतं आणि ते बुकिंग करू शकता तुम्ही.
दिसतंय हो.
तर त्यांच्या इकडे दोन रूम आहेत, आता नवीन बांधलेत ते इकडे पण आहेत. सो आता इकडे बांधलेत त्याच्यामध्ये किती रूम असतील?
अ, दोन रूम आणि एक हॉल आहे. हं, हं, हं.
ओके. आणि त्यांची ही पाठीमागे पूर्ण अशी जागा आहे नारळी खोपडीची, छान आहे त्यांचं.
हं, हं.
आणि आम्ही यांच्याकडे अगोदर पण आलेलो, खूप जुना व्हिडिओ एक असेल ना, अगोदर आलेलो.
हो, हो, हो. हो, हो, हो.
पोह्यांचे पापड केलेत आणि यातले पापड तुम्ही पर्यटकांना देत असाल ना जेवणामध्ये?
हो, त्यांना पण वाढतो. मग त्यांना आवडल्यावर ते पण घेऊन जातात.
हां.
<chuckles>
आणि आंब्याच्या सीझनमध्ये आंब्याचा पण व्यवसाय चालतो, मल्टी बिझनेस आहे.
हो, चालूच असतो. <chuckles> मल्टी बिझनेस.
<laughs> आणि घरी तिकडे कि किराणाचं पण दुकान आहे, ते ते तर वडिलोपार्जित अगोदरपासून आहे ना, ते खूप जुनं आहे.
<chuckles> हो, हो, हो.
सुपारी आहे त्यांच्याकडे. तर आता आम्ही आलो आहे, आम्हाला खूप उशीर झाला, घरी जायचं होतं पण आम्हाला कामं होती थोडी. तर दिन्याचं घर आहे, त्यांच्याकडे आलो आहे आणि पप्पा त्याचे घेऊन आलेत आम्हाला. त्यांच्या घराच्या इकडे दत्त मंदिर आहे. केळशीतला नजारा किती मस्त वाटतं ना. नारळी खोपडीची झाडं आहे तिकडे, इकडे वरती कोकमचं पण झाड आहे, रतांब्याचं. बुलबुल पक्षी आहे. आम्ही केळशी पूर्ण फिरलो आज, आजचा दिवस पूर्ण इकडेच गेला. आणि बीच अगदी चालत वॉकिंग डिस्टन्सवरती आहे, पाच मिनिटावर इथेच पुढे. किती मस्त वाटतं ना आजचा परिसर वगैरे, शांत वाटतं इकडे. तर इकडे आमचे वेद पाठक साहेब आहेत, त्यांचा मुलगा आणि स्कूलमधून आला. कुठे आहे स्कूलमध्ये आता?
आरा वैद्य वडाजवळ.
कुठे आहे? अच्छा, तिथे वडाजवळ.
हा.
चला,
चला, ते म्हटलं या घरी, पण आता मला उशीर होतोय, नेक्स्ट
जर चहा पिये
लेट झालंय.
टाइम भेटू, नेक्स्ट टाइम.
जेवण जा मग. कधी येणार परत?
आता बघूया, आता मी फेरी होईल फेब्रुवारी महिन्यात.
चालेल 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 चालेल.
चला येतो, bye bye bye, see you.
चला, bye.
होईल.
हो नक्कीच. चला, सामान घेऊन चाललोय आणि उशीर झाला आम्हाला, थोडं कामं होती ती आटोपली. आणि चला फायनली केळशीतनं जाताना सिद्धिविनायक मंदिर आहे गणपती बाप्पाचं. प्रवेश करताना आमच्या गावाकडे जायचा हा रस्ता आहे. इकडून आम्ही आलो की सगळ्यात पहिलं आम्हाला हे मंदिर लागतं, आशापुरा सिद्धिविनायक गणपती मंदिर. जुनं मंदिर आहे पण खूप पूर्वी इकडे बँक होती. आणि ह्या रस्त्याचं काम चालू आहे आता, गाडी जात नाही तर गाडीनेच गेलो असतो आम्ही इकडे ना.
मजबूत काम केलंय.
मस्त का कॉन्क्रीट काम केलं, एक नंबर.
हम्म.
हा रस्ता खूप खराब झालेला पूर्वी.
हम्म.
पूर्वी आमच्या गावाकडची माणसं केळशीत सामान खरेदी करायचे आणि ह्या रस्त्याने असे दालदोडी जायचे, होडी करायचे आणि गावी जायचे. होडी आमच्या गावापर्यंत घेऊन जायचे. गाडी नव्हते तेव्हा, चालत जायची अर्धी लोक, अर्धी होडीने जायचे. आता परिस्थिती बदलली, लोक जास्त करून बाजारात इकडे येत पण नाही आणि तो मुंबईत आणतो सगळं सामान. आपले रटाटे केळशीतले बघ, हे इकडे यांचं घर आहे रटाट्यांचं, रटाटे ते पण हो.
हो. हो.
त्यांचे अर्धे भाऊवरती गेले कात्यावर. आणि इकडे काकांचं दुकान, काका डॉक्टर शो म्हणजे हे दवाखाना बदलला परिसर इकडचं सगळं. आम्ही चालत चालत आलोय परांजपाळीमधून सरळ पुढे दालदोडीमध्ये. इकडे होडीवाले आहेत सगळे आणि मासेमारी करणारी सगळी लोकं आहेत, त्यांच्या इकडे होड्या असतात. भारजा नदीच्या किनारीच ही सगळी आहेत माणसं किनारी बसलेली. आणि केळशी खूप मोठं गाव आहे, आम्ही काहीच नाही फिरलो आज, खूप मोठं आहे. तर अजिज मियांचं घर समोरच आहे, एकदम एकदम समोर दिसतात बघा. त्यांच्या घराशीच पोचले. त्यांना होडी घेऊन जाव्या तर साखरेत. आमच्यासोबत आलेली माणसं गेली, रिटर्न गेली, ती तर कधीच गेली. चला सेठ, आम्हाला उशीर झाला जरा. हे बघा आमची खाडी भारजा नदी.
हो काय तुम्ही करता?
तू दररोज म्हावरा विकतेस आणि आज कुठे वाळू विकाय कुठे चाललीस? म्हावरा विकायचं तर हा काय विकाय आलीस? रेती. कालवा बघा, कालवा सीझन नाही आलाय तरी पण त्याने शोधून शोधून आणली कुठं ना कुठं नाही. आणि ही खाडी भारजा नदीची आमची. इकडे मासेमारी खूप होते आणि भरपूर सारी मच्छी बारमाही. आपली कुठली उडी आहे? हे बघा सगळ्या मासेमारी करणाऱ्या बोटी आहेत. सध्या मच्छीमारी कमी होते, मासे नाहीत जवळ, त्यामुळे जात नाही होड्या.
हं.
तर त्यामध्ये हां
इथे ठेवू खाली?
हो खाल चालते.
होते त्या या सगळ्या मोठ्या समुद्रात जातात ना होड्या, ह्या मोठ्या
ह्या जातात ना मोठ्या समुद्रात.
हो समुद्र
लाटी. हा दालदोडी मोहल्ला बोलतात त्याला, दालदोडी परिसर.
ह्या लागल्यात आता होळ्या खाली इथे.
आणि इकडे हा पुढे असं सगळं.
ना ते आहे
आम्ही तिकडे सकाळी तिथे उतरलो पुढे त्या पट्टीजवळ. आणि आता आमचा चाललाय परतीचा प्रवास.
तरी किती आहेत ह्या बोटी?
तरी अकरा बारा.
आम्ही सकाळी गेलो तेव्हा पाणी किती होतं आणि आता किती गेलं, त्या पूर्ण बंदराच्या खडपापर्यंत पाणी गेलं आहे. आणि आम्ही सकाळी इथून चालत गेलो भाटीवरून, तर ह्याही भाट दिसत पण नाही पूर्ण.
हो.
आता ओटी फिरले, मगाशी पाणी भरलेलं तेव्हा आता किती जास्त पाणी असणार.
इथे इथपर्यंत आपली होडी लागली.
आता ओटी फिरले ना तेव्हा मगाशी खूप भरलेलं. तर हा गावचा नजारा आणि इकडे पाणी पूर्ण भरलं सगळं आता खाडीत. आणि ह्या खा केळशी खाडीचा मुख आहे,
इथे काठी लागते.
हो लागते.
पुढे अरबी समुद्र
तिथे
हा मोठं पण
इथून.
मध्ये असेल.
हा तिथे तिथे
हा.
लागत नाही ना काठी, लागत नाही ना एवढी.
तिथे ना तिथे लागत नाही.
तिथे लागते, तिथे नाही लागत. जसं माहिती आहे तर असायची.
हा, या काठीच्या वरती उंचा उंच खोल आहे याच्यापेक्षा जास्त.
हो हो मग तरीने तुम्ही पहिले जात.
तरीला पहिल्या तिकडे आपला सुरू आहेत ना तिकडे लावायची आम्हाला.
तिकडे जायची हा, तर तिकडे होती पहिले.
मग ते एवढा इकडे असं चालत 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 जायला लागायचं.
हो हे असे चिखल खायला असतात हो.
बघ किती मच्छी, बघ किती मच्छी गेली. हो भरपूर मच्छी आहे इकडे.
चिखल खाली जमिनीला
कुठली मच्छी आहे ही? ही बघ, ही बघ, ही बघ.
टुनटुन आहे हो. कधी कधी होडीत पण येते ना काका?
वरून पण वरून येते.
हो मच्छी भरपूर आहे.
हो इथे इथे तो तिथे आहे.
हे बघ उड्या बघ किती मारतात, हे बघ किती उड्या मारतात.
हे निका गेली का तिथे खालगा भेटतो.
हम्म मच्छीच मच्छी आहे जवळपास, एवढी जवळ मच्छी असते बघा. परात आलो मी पलात. बगडे बसले तिकडे,
भरतीच्या टायमाला खेकडी बिकडी येतात का इकडं? लागली बघ, लागली होतं.
ते बगडे बघा इकडे उडाले.
हो लागली.
हम्म चला काका येतो,
हो या या.
हे घ्या.
जाव्या घरी आता. इथून परत आम्हाला डोंगर चढायचा आहे. आता जास्त सामान नाही म्हणून, नाही तर पहिली ते लोक रेशन पाणी इकडून घेतात, अजून पण घेतात ना रेशन वगैरे.
हा हो.
तांदळाच्या बास्केतून पोचायला लागतात वरती.
हम्म.
तर मंडळी फायनली पोचलेलो आहे घरी आणि आम्हाला यायला जवळजवळ साडेचार वाजले आणि घरी आल्यानंतर जरा मस्त रिफ्रेश झालो आहे. आता जरा जेवू आम्ही, नंतर मग आम्हाला घरी आलेली मच्छी पण घालायची. सकाळी वर्षात जेवण करून गेलेली, तर आता मामी वगैरे आहेत घरी आणि तुम्हाला दाखवतो आज मच्छीचा काहीतरी सार आणि फ्राय. खडपाची मच्छी आणले आणि हलवे आहेत, छोटे साईजचे हलवे आहेत, तर ते बनवले. आणि गावाकडचं वातावरण बघ किती मस्त झालं संध्याकाळच्या वेळेस, मस्त हवा पण सुटते एकदम. आणि आम्ही आज केळशीतनं आणल्या त्या दोन खुर्च्या, त्या बसायला बऱ्या होतील, कारण इकडे बसायला काहीच नाही ना, असा चटई टाकायला लागायची, म्हणून आम्ही दोन खुर्च्या आणल्या येताना. तर मग ह्या घरी कधी आला तर बसायला कामाला येईल. आणि इकडे मंदिराचा परिसर आहे, इकडे तुम्ही बघितलं असेल अगोदरचे व्हिडिओ.
हो, मी जेवले.
आम्हाला तर जेवायचं आहे.
तुला काय मी भात भातच खाल्लं, भाकरी बिकरी नाही खाल्ली. भात होता तो खाल्ला.
त्या केळशीवरून आलेलो आहोत. मग आम्ही गेलेल्या गावसाईला पण आणि गावसाई पण झाले. त्यानंतर मग आम्ही असतो, थोडा उशीर पण झाला आणि नंतर मग आम्ही जेवण वगैरे करायचं होतं सगळं, त्यात बिझी झालो.
हम्म.
तर हा साक साखरी ते केळशी, केळशीचा बाजारपेठ आणि संपूर्ण भेटलेली तिकडली माणसं, त्याचा व्हिडिओ होता. एक कामं असं छोटी मोठी कामं आपली निघत असतात आणि मामी तर तिकडे जात असतात ना, महिन्यातनं एक दोन वेळा ते फेरी होतात त्यांच्या गावातल्या लोकांच्या.
निघत असतात. फेरी होते. हो.
तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असल्यास जरूर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. गावाकडचे तुम्हाला अशाच कोकणातले नवीन नवीन व्हिडिओज नक्कीच घेऊन येत राहीन. तुम्ही छान छान प्रतिक्रिया करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. तोपर्यंत bye bye, tata, see you, take care.
Bye bye.
आणि मामींना आणलेल्या खुर्च्या पण आवडल्या ना, सो नेक्स्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसतील.
हम्म.
बाय.
बाय.